पुण्यातील अनधिकृत जमीन व्यवहार जो Amedia enterprises L L P या कंपनीने केला, त्याचे अनेक खुलासे मी येत्या काही दिवसात करणार आहे. आज त्याची सुरुवात मला या जी आर पासनं करायची. हा जी आर आहे ती जी समिती नेमली गेली आहे या व्यवहाराची चौकशी करायला त्याच्यातल्या सदस्यांची, यापैकी सहापैकी पाच सदस्य हे पुण्यातले आहेत आणि पुण्यातले असताना पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असताना ही कमिटी चौकशी करू शकेल का, निष्पक्ष चौकशी करू शकेल का? म्हणून माझी पहिली मागणी आहे की अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदापासून आणि पालकमंत्री पदापासून ताबडतोब राजीनामा द्यावा.
दोन दिवस झालं पुण्यातील पुण्यात
दमानिया तुमचा राजीनामा मागतायत, परवा दिवशीपासून आंदोलन करतायत.
तुम्ही तुम्ही जर का पदावर असाल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, तुम्ही राजीनामा द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या सदविवेक बुद्धिला स्मरून मला जे योग्य वाटेल ते मी करीन.